मोरगाव शिवारात वीज पडून ज्वारीच्या कडब्याची गंज जळून खाक, लाखो रुपयांचे नुकसान. बीड तालुक्यातील मौजे मोरगाव शिवारातील लक्ष्मण बाबाचा माळ या ठिकाणी दिनांक 3 जून सोमवार रोजी सायंकाळी 5:30 वाजता वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात वीज पडून पोपट सोनबा जाधव या शेतकऱ्याची 4,500 कडब्यांची गंज जळून खाक झाली असून यात जवळपास 1 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. सोमनवाडी येथील रहिवासी असणारे पोपट सोनबा जाधव आपल्या पत्नी व मुलासह गेल्या 6 वर्षापासून मोरगाव येथील बापूराव कागदे यांच्या मालकीच्या 10 एकर शेतामध्ये बटाईने राबत होते. मोरगाव पासून 1 किलोमीटर अंतरावरील लक्ष्मण बाबाचा माळ या ठिकाणी पत्र्याच्या घरात वास्तव्य करून राहतात. आज दिनांक 3 जून रोजी सायंकाळी 5:30 वाजता घरी असताना अचानक वीज कडाडल्याचा आवाज आला. त्यांचा मुलगा संतोष याने घराबाहेर पाहिले असता आवाज आलेल्या ठिकाणी ज्वारीच्या कडब्याची गंजीने पेट घेतला होता. तिघांनी हंड्याने पाणी घेऊन जाळ विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग आटोक्यात आलीच नाही. सायंकाळी 5:30 वाजल्यापासून पेटलेली गंज रात्री 9:30 वाजेपर्यंत पेटलेलीच होती. यात ज्वारीच्या 4,500 कडबा जळून खाक झाला असून जवळपास 1 लाख रुपयाचे नुकसान झाले. तलाठी मंडळ अधिकारी यांना फोनवरून कल्पना देण्यात आली असता आम्हाला फोटो पाठवा, आम्ही उद्या येऊन बघतो असे उत्तर त्यांना मिळाले. आपत्ती व्यवस्थापनाच्या नावाने गाजावाजा करणाऱ्या प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होताना दिसत आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव रंजना.
आडनाव?
रंजना पोपट जाधव.
गाव?
गाव सोमनाथवाडी. आम्ही इथं दुसऱ्याची जमीन करतो.
कुठल्या गावात?
हे मोरगावमध्ये करतो.
बटाई ना?
हा.
काय झालं नेमकं?
काय आम्ही इथं बैल बांधले पलीकडं, ह्या कोपऱ्यावर असं तडकून वाजलं की इजेचा आवाज आला, तोवर जाळ झाला गपकन.
किती कडबा जळाला?
4,500. 8 एकर जमीनमधला सगळा कडबा इथं लावलेला आम्ही.
मग कोण तहसीलदार कोणी आलं का?
कोणच नाही आलं, कोणीच नाही आलं. एक पाणी होतं तरी ते जण.
इथं जवळपास म्हणजे वीज पडली कोणी बघितली?
कोणी आमच्या इथं कोणच नव्हतं, आम्ही तिघच होतो.
मग वीज पडलेली कोणी बघितली?
बारक्या पोराने बघितलं.
काय झालं, तू काय करत होता इथं?
मी तिथं बसलेलो तर नाही का एका गप्पने तडकीने वाजली, ते नंतर पळत आलो.